आजचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे, विशेषतः त्या महिलांसाठी ज्या महिला नोकरी करतात, स्वतःच्या पायावरती उभे आहेत, पण तरी वैवाहिक आयुष्यामध्ये त्यांना त्रास सहन करावा लागत आहे. आज आपण एक मोठा गैरसमज दूर करणार आहोत, तो म्हणजे पत्नी नोकरी करत असेल तर तिला मेंटेनन्स मिळत नाही. हा गैरसमज आजही समाजामध्ये खोलवर रुजलेला आहे. अनेक महिलांना स्वतःलाच विचारतात, मी काम करते, मग मला मेंटेनन्स मिळण्याचा अधिकार आहे का? तर आजचा हा व्हिडिओ खास त्या महिलांसाठी. अजूनही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आमचे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि जर तुम्हाला आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली दिलेल्या फोन नंबरवरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. सर्वात आधी एक गोष्ट समजून घ्या, मेंटेनन्स म्हणजे भीक नाही. मेंटेनन्स हा कायद्याने दिलेला अधिकार आहे. पत्नीला पतीसोबत सन्मानाने जगता यावे, तिला तिच्या दैनंदिन गरजा पूर्ण करता याव्यात, तसंच तिचं जीवनमान अचानक खालवू नये यासाठी कायद्याने तिला मेंटेनन्सची तरतूद केलेली आहे. मेंटेनन्स म्हणजे खाणं पिणं देणं असं नाही. राहण्याचा खर्च, कपडे, वैद्यकीय खर्च, दैनंदिन गरजा, समाजामध्ये मानाने जगण्यासाठी लागणारे सर्व खर्च, हे सर्व गोष्टी मेंटेनन्समध्ये समाविष्ट असतात. आता आपण मुख्य प्रश्नाकडे येऊया. वर्किंग पत्नीला मेंटेनन्स मिळतो का? तर ह्याचं उत्तर अगदी स्पष्ट आहे, होय. वर्किंग पत्नीला मेंटेनन्स मिळू शकतो. फक्त पत्नी नोकरी करत आहे म्हणून तिचा हा अधिकार संपत नाही. कायदा असे कुठेही सांगत नाही की नोकरी करणाऱ्या पत्नीला मेंटेनन्स मिळू नये. उलट न्यायालयाने प्रत्येक प्रकरणामध्ये परिस्थिती पाहून निर्णय देण्यात येतो. जेव्हा पत्नी न्यायालयामध्ये मेंटेनन्ससाठी अर्ज करते तेव्हा कोर्ट एवढेच पाहतं की पत्नी काम करते की नाही. कोर्ट पाहते की पत्नीची कमाई तिच्या गरजांसाठी पुरेशी आहे का, तिचा स्वतःचा खर्च ती स्वतः भागू शकते का, पतीची कमाई किती आहे, पतीचं राहणीमान कसं आहे, विवाहाच्या काळामध्ये पत्नी कोणत्या जीवनमानामध्ये राहत होती, या सर्व गोष्टीचा एकत्रित विचार कोर्ट करतं आणि मग निर्णय देतं. अनेक वेळा असं होतं की पत्नी नोकरी करत असते पण तिचा पगार खूप कमी असतो. आजच्या महागाईत घरभाडे, प्रवासाचा खर्च, अन्नधान्य, औषधोपचार आणि जर मुलं असतील तर त्यांचा शाळेचा खर्च, शैक्षणिक खर्च हे सर्व भागवणं तिच्यासाठी कठीण असतं. अशा परिस्थितीमध्ये न्यायालयाने स्पष्ट सांगितले आहे की पत्नी नोकरी करत असली तरी तिला मेंटेनन्स मिळायला हवा. तसंच जर पतीची कमाई पत्नीपेक्षा खूप जास्त असेल, पती आर्थिकदृष्ट्या खूप मजबूत असेल आणि पत्नीचे जीवनमान वेगळे पडलेले असेल तर कोर्ट दोघांमध्ये समतोल साधण्यासाठी मेंटेनन्स देतो. कायद्याचा उद्देश हा नाही की पत्नीला उपाशी ठेवायचं, तर तिला पतीसारखं सन्मानाने जीवन मिळालं पाहिजे. अजून एक महत्वाची बाब म्हणजे मुलांची जबाबदारी. अनेक वेळा मुलांची कस्टडी आईकडे असते. अशा वेळी आईला स्वतः सगळं खर्च करावा लागतो. मुलांचा शाळेचा खर्च, शिक्षण, वैद्यकीय गरजा सगळं काही पाहावं पत्नीला लागतं. अशा परिस्थितीमध्ये कोर्ट केवळ पत्नीला मेंटेनन्स देत नाही तर चाइल्ड मेंटेनन्स देखील दिला जातो.
पत्नी काम करत असली तरी मुलांची जबाबदारी तिच्यावरच असते. हा मुद्दा कोर्टामध्ये गांभीर्याने घेतला जातो. आता आपण छळाच्या मुद्द्यावरती वळूया. अनेक महिलांना सासरच्या लोकांनी मानसिक आणि शारीरिक छळामुळे वेगळ्या राहायला भाग पाडतात. डोमेस्टिक व्हायलन्स, मानसिक त्रास, मारहाण, अपमान या सगळ्या गोष्टींमुळे पत्नी घर सोडते. अशा वेळी पत्नी नोकरी करत असेल तर तिला कोर्ट मेंटेनन्स देतं, कारण वेगळं राहणं सुद्धा ही तिची चूक नसते. आता प्रश्न येतो, वर्किंग पत्नीला मेंटेनन्स कधी मिळत नाही? जर पत्नीची कमाई इतकी असेल की ती स्वतःचा संपूर्ण खर्च आरामात भागू शकते, तिचं जीवनमान स्थिर असेल आणि ती पतीवरती आर्थिकदृष्ट्या अवलंबून नसेल, तर अशा परिस्थितीमध्ये कोर्ट मेंटेनन्स नाकारू शकतो. तसेच जर पत्नी पतीपेक्षा जास्त कमवत असेल आणि पूर्णपणे आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असेल तर कोर्ट सहसा मेंटेनन्स देत नाही. पण हेही प्रत्येक केसमध्ये परिस्थितीवरती अवलंबून असतं. कायद्याच्या तरतुदीबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर पत्नीला मेंटेनन्ससाठी सीआरपीसी कलम 125 म्हणजे सध्याच्या कायद्यानुसार बीएनएस कलम 144 अंतर्गत अर्ज करावा लागतो. त्याशिवाय Hindu Marriage Act, Domestic Violence Act अंतर्गत देखील मेंटेनन्स पत्नी मागू शकते. यापैकी कुठलाही कायदा वर्किंग पत्नीला मेंटेनन्स द्यायचा नाही असे म्हणत नाही. शेवटी एक महत्वाचा गैरसमज दूर करतो. नोकरी करते म्हणजे तिला त्रास होत नाही असा कायद्याचा अर्थ नाही. कोर्ट स्पष्टपणे सांगते की पत्नीला पतीप्रमाणे सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे महिलांनी हा गैरसमज मनातून काढून टाकायला हवा की नोकरी करत असेल तर मेंटेनन्स मागू शकत नाही. घाबरू नका, कायदा तुमच्या बाजूने आहे. योग्य सल्ला घ्या, योग्य वेळी योग्य पाऊल उचला आणि हा व्हिडिओ प्रत्येक वर्किंग महिलेपर्यंत पोहोचवा. कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्हाला जर आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचा जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.